विनंती करतोय आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
करंजा येथील जरा त्या मुलांना एकतर थांबवा, त्यांना खेळायची जागा आपण घेतली आहे, त्यांच्या जागेत आपण अतिक्रमण केलंय. जरा उद्याचे कार्यकर्ते आहेत, पण आज जरा शांत करणं गरजेचं आहे. कृपया जरा त्यांना शांत करायला कोणीतरी सांगा. आज या विधानसभेची निवडणूक आहे आणि प्रदीप नाखवा आणि सर्व मंडळी आमची यांनी एक आग्रह धरला. ही आजची काय सभा निर्धारित नव्हती, आपल्या सभा उद्याच आहे, उरणला शेवटची सांगता सभा. पण प्रदीप नाखवा म्हणाला की काही करा, तुम्ही एकदा यायला पाहिजे. आणि म्हटलं एवढे पाडे आहेत, एवढे मतदान आहेत. नारायण नाखवा जरा शांत राहा आता, बस माझं भाषण होऊन दे, मध्ये त्रास नको, मी पंधरा मिनटं बोलतो, नंतर जातोय. मित्रांनो, तेव्हा मग प्रदीप नाखवाला हो म्हटलं. आमचे जितेंद्र घरत, रवी भोईर हेही आग्रह आग्रही होते की तुम्ही यायला पाहिजे. मग आज कसा बसा वेळ काढून आपण या ठिकाणी सभा घेतली. पण एवढ्या लोकांचं दर्शन घेता आलं, आई द्रोणागिरीचं दर्शन घेता आलं, मारुतीरायाचं दर हनुमानाचं दर्शन घेता आलं, याचा खरोखर आनंद आहे. या निवडणुकीच्या काळामध्ये आपल्या लोकांना भेटण्यामध्ये जी ऊर्जा असते ती या ठिकाणी आल्यानंतर मिळाली, त्याच्याकरता सर्वप्रथम आयोजकांचा आभार मानतो. मित्रांनो, प्रदीप नाखवांनी सांगितलं बंदर झालं, बंदर चालू झालं, बंदराचं काम कोविडमध्ये दोन अडीच वर्ष रेंगाळलं, त्याच्यानंतर आपण त्याला पुढाकार घेत पुढे गेलो. आणि बघता बघता म्हणजे मला आजही आठवतं, मी अनेक नाखवा या ठिकाणी दिसत आहेत, त्यांच्या डोळ्यात स्वप्न होतं की माझ्या करंजात, माझ्या गावामध्ये माझं बंदर, माझी बोट माझ्या गावामध्ये कधी बाजाराला येईल. ते स्वप्न पिढ्याने पिढ्याने बघितलेलं आज आपलं पूर्ण झालं आणि ते झालं ते तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने झालं. त्याच्यात खारीचा वाटा माझा असेल, पण माझं सर्व क्रेडिट जातं ते या माझ्या नेतृत्वाला. मी आजही आभार मानेन त्यांचं की ज्या दिल्लीश्वरांनी, दिल्लीमध्ये असलेले शिपिंग मिनिस्टर तेव्हाचे गडकरी साहेब यांनी पंच्याहत्तर कोटी रुपये दिले, पंच्याहत्तर कोटी रुपये पहिले सुधीर मुनगंटीवारांनी दिले, आपल्याला दीडशे कोटी रुपये. मला अजून इथे अनेक नाखवा होते त्या सह्याद्रीच्या बैठकीला, ती दीडशे कोटी रुपये मंजूर करण्याकरता आम्ही गेलो. आम्हाला तिथे सह्याद्रीला प्रोटोकॉलप्रमाणे नाश्ता येतो, आम्ही पोहे दोन दोन घास खाल्ले खाईल खाल्ले. मी सुधीर भाऊंना विचारलं, भाऊ याचं काय, त्याचं काय, पोहे खाईपर्यंत संपलं, दीडशे कोटी रुपये मंजूर झाले. हा आनंद आहे साहेब. आणि बघता बघता आपण भूमिपूजन केलं, त्याच्याकरता मुख्यमंत्री आले, गडकरी साहेब आलेले, या गावातच आपण त्यांचं स्वागत केलं.
आणि एक चालता फिरता चित्रपट आपण बघितला की रखडलेलं बंदर, त्याला ड्रेजिंग करायचं होतं, त्याचं एस्टिमेट चुकलं, नंतर आपल्या ताब्यात आलं, आपण ते पुढे केलं. मित्रांनो, आयुष्यामध्ये आयुष्याच्या संध्याकाळी इथे असलेल्या बसलेल्यांच्याकडे आपण उद्या आयुष्याच्या संध्याकाळी जेव्हा मागे वळून बघू तेव्हा आपल्याला वाटेल की या बंदराकरता मी नारळ फोडतानाही होतो, याच्याकरता मी संघर्ष होतो आणि आज तिथे जे पाचशे टन सहाशे टन फिश चालली आहे. आणि प्रदीप नाखवाने हिशोब दाखवला की आज एवढे रुपये वाढतायत, मार्केट बाजाराला पैसे म मच्छीला जास्त मिळत आहेत, काट्यात वाचतायत. आता खलाशी संघटनेने सांगितलं आमचा फायदा आहे. अहो, आपल्या गावामध्ये असल्यानंतर अनेक गोष्टींचा फायदा आहे आणि तो फायदा तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. काळजी करू नका, पुढचे एकशे साठ कोटी पण फाईल रेडी आहे. परवा सर निवडून आल्यानंतर सरकारकडून मंजूर करून पुढच्या पावसाच्या आत त्या दीडशे कोटी रुपयाचं परिपूर्ण बंदर आपलं करंजा बंदर राहील, हे मी तुम्हाला या ठिकाणी शाश्वती करतो. मित्रांनो, आपल्याला दोन गोष्टी, जर आपल्या कामामध्ये नियत साफ आहे, दानत साफ आहे, तर वरचा नक्की देतो. आई एकवीरा आई देते, द्रोणागिरी आई देते आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद हे जर त्या कामाकरता असेल आणि आपलं विचार जर पवित्र असेल तर कुठलंच काम थांबत नाही. कारण मी तुम्हाला सांगतो, गेल्या दोन हजार एकोणीसला मी तुमच्याकडे मतं मागायला आलो होतो. मी तुम्हाला सांगितलेलं, तुम्ही मला मतं द्या, मी या मतदारसंघामध्ये पाचशे कोटी रुपयाची किमान कामं करीन. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवलात, तुम्ही मला मतं दिलीत. मी तुम्हाला आज या ठिकाणी गर्वाने आणि अभिमानाने सांगतो, मी पाचशे नाही, मी पाच हजार पाचशे कोटी रुपयाची कामं केली. हे का करू शकलो? तुमच्या स तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद होता म्हणून, मुठभर कार्यकर्त्यांची साथ आणि समर्थांचा आशीर्वाद म्हणून आज आपण त्या मुकामाला पोचलो. मित्रांनो, आपण गेल्या पाच वर्षामध्ये सात वर्षामध्ये अनेक कामं करू शकलो. मग त्याचं उदाहरण द्यायचं असेल तर आठ पदरी रस्ता जे एन पी टीतून आपल्याला गाडीने जाताना अनेक तास लागायचे कित्येकदा मुंबईला वाशी घाटेपर्यंत, पण आपण हा आठ पदरी रस्ता भारतीय जनता पक्षाचे पंतप्रधान दोन हजार चौदाला जेव्हा नरेंद्र मोदी झाले तेव्हा सोळा ऑगस्ट दोन हजार चौदाला पंतप्रधान नरेंद्र मोदी पहिल्यांदा या माझ्या रायगडच्या भूमीमध्ये आले, ते त्या आठ पदरी रस्त्याच्या भूमिपूजन करण्याकरता. आणि मला आज अभिमान आणि गर्व आहे की उरणला पोचल्यानंतर तुम्ही वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये वाशीला पोचताय. कधी वाटलं होतं का आपण उरणहून गाडी घेऊन ससून डॉकला पंचेचाळीस मिनिटात पोचू? पूर्वी सकाळी चार तीनला उठ, चारला परशुरामचा बलेव पकड, मोऱ्यावर जा, मग तिकडून कुलाब्याला जा, मग बाजार कर. हल्ली नाखवा सहाला कधी निघते, पावणे सातला कुलाब्याला पोचते, कधी परत येते त्यांचा त्यांना समजत नाही. हल्ली अंशिताचं हॉटेल पण बंद झाला, भारत हॉटेल पण बंद झाला. हे का झालं? मी तुम्हाला हे सांगण्यामागचं गो गोष्ट काय की हे भारतीय जनता पक्षावर तुम्ही विश्वास ठेवला म्हणून झालं.
नरेंद्र मोदींवर विश्वास ठेवला, महेश बालदींवर विश्वास ठेवला म्हणून झालं. का हो अटल सेतू हो अटल सेतू होईल हे तुम्ही कधी स्वप्न तरी बघितलं होतं का? हे का होतं? दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस नावाचा आमचा नेता या राज्याचा मुख्यमंत्री होतो, तो जयकासारख्या जापनीज कंपनीकडून बिनव्याजी पैसे आणतो आणि तो अटल सेतू पूर्ण होतो आणि आमची पूर्ण डेमोग्राफी बदलते, या इथलं पूर्ण इकॉनॉमिक्स बदलतं. हे का बदललं? मी तुम्हाला सांगतो, देवेंद्र फडणवीसांकरता प्रत्येक उरणकरांनी नतमस्तक व्हायला पाहिजे, त्यांना टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. हे नरेंद्र मोदींनी केलं. असं कधी वाटलं होतं का की भारतातला सर्वात लांब ब्रिज आपल्याकडे येईल? कधी वाटलं नव्हतं. हे का झालं? तुम्ही विश्वास ठेवला, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांवर विश्वास ठेवला म्हणून आपण हे सहज शक्य करू शकलो. प्रदीप नापवा, पुढच्या काळामध्ये तुमच्या सर्व टीमला, माझ्या सर्व सहकार्यांना मी ते आश्वस्त करतो की जे राहिलेलं काम आहे ते शंभर टक्के पूर्ण करू. आता तुम्ही त्या जुन्या आमदारांची क्लिप काय दाखवता, ते तर पर्शियन नेट बंद करायला पाठी घेऊन विधानसभेच्या पायऱ्यावर बसलेलो. हे फक्त मच्छी खाण्याच्या कामाचे आहेत, तुम्ही नेऊन द्या भेट का बोटं चोखत खातात, यांना काही माहीत नाही. मी यांना अनेक वेळा सांगितलं, अहो का तुम्ही असं करता? म्हणजे तुम्ही आत्ता मच्छीमार धोरण बनवण्याची मीटिंग होती होती की नाही सह्याद्रीला, आपण सर्वजण होतात. मी त्यांना सांगितलं एकविसाव्या शतकातला माझा मच्छीमार आहे हा, तुम्ही हा चायनीज इंजिन पण घेणार, पर्शियन नेट पण वापरणार आणि जी समुद्रात मासे मिळतात ती पकडणार. आमच्यात हिंमत आहे, आम्ही पावसाळ्यामध्ये मच्छीमारी करण्याची आमच्यात हिंमत आहे आणि त्या हिमतीवर आम्ही करतो. आम्ही कोणाच्याही चहाचे ओशाळलेले नाहीत, आम्ही आमच्या दमावर काम करतो. हे छाती ठोकपणे कोणाकरता बोललो? तुमच्याकरता बोललो. मला माहिती आहे की अख्खा महाराष्ट्राचे आमदार माझ्या अंगावर येत होते, मला त्यांचं घेणं देणं नाही. जेव्हा तुम्ही सोबत आहात तेव्हा अख्ख्या जगाला अंगावर घेण्याची आपली तयारी आहे. मला माझा मच्छीमार, आणि मी जेव्हा विधानसभेमध्ये बोललो की अहो तुम्ही असं का करता, तुम्ही बारा नॉटिकल माईलच्या बाहेर आमचा मच्छीमार माछीमारी करतो, तेव्हा सगळ्यांनी सांगितलं तुमचा अभ्यास फार आहे. अहो माशामध्ये आयुष्य हयात गेली हो आमची, तुम्ही काय सांगता. आणि त्याच्यानंतर आता जी केंद्राने आणलेली पॉलिसी आहे की मदर वेसल घ्या, त्याच्यावर पन्नास कोटी रुपयाचा प्रपोजल, अहो मी त्या महाराष्ट्राच्या लोकांना त्याची आयडियाच नव्हती. आता ठीक आहे, आपले थोडेफार प्रश्न राहिलेत, ते आता आपण येत्या काळामध्ये सोडवू. हे बंदर तर परिपूर्ण करू. अहो रेवस करंजा पुलाचं टेंडर झालं हो. तुम्हाला मी याच्या पुढचं सांगतो की आता रेवस करंजा ब्रिज हा इथून मागून चाललाय. तुम्ही इथून ब्रिजवर चढल्यानंतर तुम्हाला कुठे उरणला यायचं नाही, चार फाट्यावर जायचं नाही, रस्त्याचा खड्डा नको, काय नको, बोकडविरा लागायला नको, तुम्ही इथून सरळ अटल सेतूवर जाणार, अटल सेतून मुंबईला जाणार. म्हणजे तुमच्याकरता मुंबई ही पंचेचाळीस मिनिटाच्या पेक्षा कमी अंतरावर राहील, ह्या आपल्याला आनंद आहे. आणि हे काम टेंडर झालंय, एन्व्हायरमेंट क्लिअरन्स लवकर सहा महिन्यात होईल. साडेतीन हजार कोटी रुपये, मी त्या साडेपाच हजार कोटीमध्ये ते नाही धरलं, कारण ते अर्ध अलिबागमध्ये अर्ध इथे, आपल्याला आपलं ठोकून साडेपाच हजार कोटी रुपये आपले दाखवायचे. मित्रांनो, आपण अनेक आदिवासी क्षेत्रामध्ये काम करता आलं. तुम्ही मला आमदार म्हणून बनवलं, घारापुरीला लाईट देता आली, दास्तान फाट्यावर शिवसमर्थ स्मारक बनवता आलं, आठ पदरी रस्ता देता आला, उरण शहराकरता शंभर बेडचं हॉस्पिटलचं काम आपण चालू केलं. या अनेक गोष्टी आपल्याला करता आल्या. मी आदिवासी क्षेत्रामध्ये सांगतो की इरसालवाडीसारखी घटना झाली बावीस जुलैला रात्री साडे अकरा वाजता आमच्यातले चौऱ्याऐंशी आदिवासी बांधव मातीच्या ढिगाऱ्याखाली वाय दाबले गेले. त्यांच्याकरता साडे अकराला समजल्यानंतर रात्री दीड वाजता त्या गडावर दोन वाजता पोचणारा मी आमदार होतो. माझे सहकारी गेले, त्याचं दुःख होतं. जाताना एकटा गेलो नाही, राज्याचे ग्रामविकास मंत्र्यांना सोबत घेऊन गेलो आणि वर जेव्हा दुःखद घटना बघितली त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांना दुसऱ्या दिवशी वर बोलवलं. त्याचा फायदा झाला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ऊन वारा पावसातून आम्ही खाली उतरलो. मला त्याचा फायदा झाला की या गेल्या आता जो दसरा गेला, एका वर्षाच्या आत राहिलेल्या आदिवासींना त्यांची स्वतःची घरं मिळाली, हे त्या मुख्यमंत्र्यांनी करून दिलं आणि ती मोफत घरं सिडकोकडून बनवून दिली. मित्रांनो, आपण तर आपल्या वचननाम्यामध्ये यंदा शब्द दिलाय की पुढच्या वेळेला माझ्या मतदारसंघातला एकही आदिवासी, मग तो कातकरी असो, ठाकूर असो, कोणी असो, तो कुडाच्या किंवा कच्च्या घरात राहणार नाही, हे आव्हान महेश बालदींनी स्वीकारलंय. जर एकविसाव्या शतकामध्ये तो आदिवासी जर माझा कुड्याच्या घरात राहत असेल, कच्च्या घरात राहत असेल, तर ते माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शोभणारं नाही आणि त्याचं आव्हान आपण स्वीकारलंय. अनेक जण मला म्हणतात तुम्ही कसं करणार, अरे कुठे करू ते आम्हाला माहिती आहे. आणि आता तुम्ही आठ पदरी रस्ता केला तेव्हा तेही सांगितलं, उरणमध्ये जेव्हा मी सांगितलं दीडशे कोटी रुपयाची कामं करीन तेव्हा तुम्ही सांगितलं पैसे कुठून कुठून आणणार. करंजा बंदराच्या वेळेला हे आधीचे आमदार सांगतात माझं पत्र दिलं होतं. आता यांच्या पत्राने जर बंदरं झाली असती तर हे गेल्या वेळेला कशाला हरले असते मी अपक्ष असताना. अहो आपलं कर्तृत्व काय सांगा ना. तुमचं केलेलं एकही काम महेश बालदींनी स्वतःच्या नावावर नाही घेतलं साहेब. आम्हाला लोकांच्या बोलायला आपलं बोलण्याचा अधिकार नाही, आपल्या आपल्या स्वतःमध्ये मर्दुमकी आहे, धमक आहे. आपण आपलं काम सांगितलं तरी बास होतं. तुमच्यासारख्यांना मी तुमची कामं चोरण्याची मला गरज नाही. त्याच्यामुळे मला तुम्हाला एक विनंती करायची आहे की आदिवासी क्षेत्रामध्ये काम करता आलं, रोडच्या का क्षेत्रात काम करता आलं, हॉस्पिटल करता आलं, येत्या काळामध्ये आपल्याला परिपूर्ण असं बंदर करायचं आहे. आणि मला माहिती आहे प्रदीप नाखवानी ही एवढी लोकं जमवली ना, हे त्याच्यामागे फार कावा आहे. त्याला माहिती आहे की याला एकदा सगळ्यांसमोर शब्द घ्या म्हणजे ही कायम रोज आमची पाठलाग काढता येईल, काळजी करू नका. हा समस्त करंजेकरांना मी मच्छीमार समाजाला शब्द देतो की राहिलेलं बंदर पूर्ण करणार ही आपली जबाबदारी आहे.
त्याच्याकरता निधी आणायचा कुठून? तुम्ही मला लोकप्रतिनिधी निवडलात, तुम्ही मला तुमचा नेता निवडलात, तुम्ही मला मत दिलं, ते कर्ज माझ्या डोक्यावर आणि हे कर बंदर हे तर आपलं स्वप्न आहे. त्याच्यानंतर आता हा रस्ता बनवायचा आहे. मला जिते जितेंद्र घरत आमचे अध्यक्ष फार मागे आहेत, पण ते पाईपलाईनचं काम चालू होतं, जलजीवन मिशनचं काम होतं. करंजामध्येही पंधरा दिवसांनी सतरा दिवसांनी पाणी येतं, हे काय उत्तम नाही आहे. आपण जर कोकणामध्ये राहतो, चार महिने पाऊस पडतो, रस्त्यावर पाऊस, घरावर पाऊस, शेतात पाऊस, समुद्रात पाऊस, फक्त नळात पाणी नाही. ही जी दुर्भिक्ष होतं हे कोणाचं होतं? आजपर्यंत ज्यांनी कोणी काम केलं नाही त्याचं होतं. माझ्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जलजीवन मिशनमध्ये एवढ्या कोटी रुपयाची ही योजना दिली आहे आणि ती योजना येत्या वर्ष दीड वर्षामध्ये पूर्ण करू आणि करंजामध्ये रोज पाणी येईल, हा तुम्हाला या ठिकाणी शब्द आहे. मित्रांनो, आपल्याला काम करायचं आहे, आपल्याला कुठलं, आणि मी तुम्हाला सांगतो, तुम्ही मला गेल्या वेळेला मत दिलं, माझ्यावर आजही विरोधकांची तुम्ही यूट्यूबवर भाषणं बघा, काही बघा, माझ्यावर त्यांचा आरोप हा नाही आहे की मी काम नाही केलं, त्यांचा आरोप हे नाही आहे की मी अकार्यक्षम आहे, त्यांचा आरोप हा नाही आहे की मी काय म्हणजे कामात कमी पडतो, ही त्यांची ओरडच नाही. त्यांची ओरड एकच आहे, मी त्यांच्या जातीचा नाही. तर मी माझी जात कशी बदलू? नशीब तुमच्या जातीचा नाही. दीपक नाखवा रोज भेट द्यायला लागली असती मला. त्याच्यामुळे जात, धर्म, भाषा, पंथाचा काय विषय आहे की हा मच्छीमार बंदर बनवलं, इथे कोण मारवाडी नशीब बोटवाला नाही, होत्या त्याच्या बोटी गेल्या म्हणून नशीब, नाहीतर त्याच्यावर आले असते की हे मारवाड्यांकरता बनवलं. काय यांचा भरोसा नाही. यांना स्वतःचं अकार्यक्षमता लपवण्याकरता दुसऱ्याची जात काढण्यात जास्त मजा वाटते. आणि आपण जात, धर्म, भाषा पंथांना आपण आपल्या कर्तृत्वावर, जेव्हा तुमच्या कर्तृत्वाची झालर संपते ना तेव्हा तुम्हाला जात, धर्म, भाषा, पंथ आठवतो. अहो, जातीचा संबंध काय? आठ पदरी रस्ता झाला जातीकरता झाला का? शिवसमर्थ स्मारक झालं जातीकरता झालं का? घारापुरीला सात किलोमीटर समुद्रातून केबल जाऊन लाईट झाली, ती काय जात जातीकरता झाली का? मी इरसालवाडी बनवली ती घा जातीकरता बनवली का? आदिवाशांकरता कुड्याच्या घरात एकही आदिवाशाला राहून देणार नाही हा शब्द दिला, हा काय जातीकरता दिला का? अहो का तुम्ही पण यांच्याकडे विषयच नाही. महेश बालदीला जर याला काहीतरी याच्या विरोधात बोलायचं तर काय बोलायचं? काहीच नाही बोलण्यासारखं. जा जातीकरता बोलायचं तर काहीच बोलायचं नाही. त्याच्यामुळे मग याची जात काढ. अरे झालं ना हो. अहो जातीचा होतो म्हणून एकदा जिल्हा परिषदेत इथे करंजाला प्रदीप नाखवाच्या विरुद्ध तुम्हा तुमच्यासोबत उभा राहिलो आणि माझा प्रदीप नाखवा हरला होता, तेव्हा मीच तुमचा प्रचार प्रमुख होतो, हाच जयवीन इथे होता आणि तुम्ही जिंकलात. विसरलेत? कालपर्यंत तुमच्या आमची आम्ही प्रचार प्रमुख होता तेव्हा तुम्हाला वाटलं नाही की या मारवाड्याची कशी साथ घ्यायची म्हणून.
तेव्हा तुम्हाला माझी जात माहीत नव्हती. आता मी परवा बोललो की यांच्या पोटच्या पोरांची ॲडमिशन मी केली, तुम्हाला आपण एका ताटात मित्र होतो होतो. आता म्हणतात की मी ताटात होतो पण मी खात होतो, त्यांनी नव्हतं खाल्लं. आता हे कसं होतं, एका ताटात दोघं जेवताना एकटा जेवतो दुसरा जे-, यांच्या खाण्याची पद्धती पण वेगळी असू शकते. एका ताटात जेवलो म्हणतात आणि मुलीच्या ॲडमिशनमध्ये कमिशन खाल्ला. अहो सोडा ना विषय, तुम्हाला दुसरा मुद्दा नाही, तुम्हाला जात धर्म भाषा पंथाच्या पुढे काय नाही, आपलं कर्तृत्व दाखवा ना. तुम्ही पाच वर्ष आमदार होते, तुमचे दोन वर्ष मुख्यमंत्री होते, का करंजाचा प्रकल्प रखडलेला तुमच्या काळात नाही करू शकले? तुम्ही सत्तेतले आमदार होते ना, आणायचा होता निधी. निधी आणताना तुमचं कागद मंत्र्यांकडे घेऊन गेल्यानंतर मंत्री जेव्हा सही करतो तेव्हा तुमचं ते क्रेडिट लागतं की दिलेला पैशाच्या शेवटचा दि-, दिलेला पैसा आणि पैसा समाजातल्या शेवटच्या माणसाकरा, समाजाच्या उत्थानाकरता कामाला येईल, हा विश्वास जेव्हा असतो तेव्हा तो मंत्री सही करतो, अन्यथा कोणी करत नाही. आणि म्हण-, याच्याकरता सांगतो मित्रांनो, अनेक कामं करता आली, अनेक कामं अजून करायची आहेत. मी तुम्हाला हीच विनंती करायला आलोय, एक चौक ते जे एन पी टी एकच रस्ता बनवतोय आपण नवीन, जो पागोट्यापासून सुरू होऊन चौकपर्यंत जातोय. शंभर बेडचं उरणकरांकरता हॉस्पिटल बनवतोय. हा जो रस्ता बनवतोय साडेचार हजार कोटी रुपयाचा हा चौक इथून डायरेक्ट पळसपा वै पनवेल न जाता डायरेक्ट आपटा फाट्याहून, अ, रसायनीला जाणार आहे, रसायनीहून जुना हायवे, एक्सप्रेस हायवे सर्व क्रॉस करत पुढे जाणार आहे. आपल्याला या परिसराचं पूर्ण चित्र बदलतंय आणि त्या चित्र बदलताना माझं गाव कुठे आहे, माझं शहर कुठे आहे, माझं करंजा गाव कुठे आहे, माझं उरण कुठे आहे हे बघायचं. आणि मी जेव्हा उरणमध्ये गॅसमुक्त उरण बोललो तेव्हा अनेकांनी माझी टिंगल केलेली. अहो मी आज उरणचे चार हजार सिलेंडर मोकळे केलेत, पाईपलाईननी गॅस दिलाय आणि येत्या काळामध्ये करंजापर्यंत पण पाईपलाईननी गॅस महेश बालदी आणणार हा तुमचा शब्द आहे. अहो आपण काम करणारे लोक आहोत, आपल्याला मला, मला सांगा, माझा फॉर्म भरताना गडकरी साहेब आले, ते देशाचे दळणवळण मंत्री आहेत. माझं काल करंजाड्याला मंत्री झाली, नागरी उड्डयन मंत्री आले. उद्या आपली मीटिंग आहे, उद्या आपली जाहीर सभा आहे क-, उरणला, तेव्हा रेल्वे मंत्री येणार आहेत. मला उरणला रेल्वे बारा जानेवारी दोन हजार तेवीसला आली, मला तिथपर्यंत समाधान नाही आहे. मला आता आल्यानंतर त्याच्या पुढचं काय, आपण जेव्हा घरचा कर्ता पुरुष असतो तेव्हा आपली जबाबदारी त्याच्या पुढची काय. मला अजून ती पर सकाळी सहाची ट्रेन सकाळी पाचला करायची आहे, रात्री दहाची लेट ट्रेन आहे ती अकरा वाजेपर्यंत करायची आहे. मला हे काम आहे. आणि जे स्कूटरला वीस रुपये पार्किंग लागतंय ते बंद व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर इथून ब-, उरणहून बसल्यानंतर डायरेक्ट व्हीटीपर्यंत जाणारी ट्रेन आपल्याला चालू करायची आहे. उरणपासून ब-, बोरिवलीपर्यंत जाणारी ट्रेन, उरणपासून, अ, ठाण्याला जाणारी ट्रेन, उरणपासून पनवेलला जाणारी ट्रेन, हे आपलं ध्येय आहे. आणि या ध्येयाकरता जर तो पक् माझ्या पक्षाचा माझा नेता आहे तर त्याला उरणात आणून एकदा व्यासपीठासमोर बोललं तर त्यालाही बर्डन राहतं की यांना मी शब्द दिलाय. आज सकाळपासून रेल्वेचे एवढे अधिकारी आमच्या ऑफिसला येऊन बसलेत की काय काय विषय आहेत, काय काय करायचंय. मी म्हणलो काय नाही, आता बाहेर रिक्षा लावल्यात, घे आतमध्ये, आतलं केलंस घे, पार्किंग बंद कर. ते म्हणाले छोटासा काम आहे, आप बोलेंगे तो हो जाएगा. म्हटलं अरे आम्ही घासलेलं आहे, तुम्ही एक जण काम नव्हते हलवत, आता मंत्री येणार तर बरोबर काम हलतील. त्याच्यामुळे एक काम करून घेण्याची कला आहे आणि त्या कलेकरता या सर्वांना आपल्या आपण आणतोय. आता आपल्या इथे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ होते, ते दिबा पाटलांच्या नावाने होणार आहे, त्याच्याकरता आपण संघर्ष केला. या मार्च महिन्यामध्ये तो पूर्ण होईल. मित्रांनो, त्या ठिकाणी लागणारा एक एअरपोर्ट जेव्हा येतं तेव्हा राज्याचा एक टक्का जी डी पी वाढतो आणि एक लाख लोकांना डायरेक्ट आणि इनडायरेक्ट जॉब मिळतात. जर माझ्या इथल्या स्थानिकांना, प्रकल्पग्रस्तांना, एक लाख तरुणांना जर त्या एअरपोर्टपासून जॉब मिळणार असतील आणि ते स्थानिक आणि प्रकल्पग्रस्तच असले पाहिजेत, हा आमचा आग्रह आहे आणि हे आपण त्या मॅनेजमेंटकडून कबूल करून घेतलंय. हा आनंद आहे. मग आमदाराचं काम काय? माझ्या इथे बाहेरून नाही आहे ते इथली लोकं घ्या, इथल्या तरुणांना तुम्हाला जे लोकं पाहिजेत, ज्या शिक्षणाची पाहिजेत त्या शिक्षणाची देण्याची आमची तयारी आहे, पण माझ्या इथल्या तरुणाला जॉब मिळाला पाहिजे हे आमचं आहे. परवाच पंतप्रधान मोदी खारघरला आलेले, त्यांनी नील क्रांतीचं फार मोठं पॅकेज मच्छीमार समाजाकरता ठेवलंय. आपल्याला आपल्याला नाखवा या सोसायटीतर्फे एकदा त्याचा पूर्ण अभ्यास करून त्याचा आपण कसं फायदा घेऊ शकतो याचा विचार एकदा केला पाहिजे आणि मग दिल्लीत जाऊन ते मंजुरी करण्याची जबाबदारी माझी. अनेक विषय तुम्हाला सांगता येतील मित्रांनो. आपल्याला अगर देश में मोदी है तो सब कुछ मुमकिन है. अहो, आम्हाला जात धर्म भाषा पंथात वाटण्यात अंतर अंतर नाही, आम्हाला विकासाचं राजकारण करायचं, आम्हाला डेव्हलपमेंट करायची आहे. उरण नगरपालिकेमध्ये मी दीडशे कोटी रुपयाची कामं जर करू शकलो आणि तुमच्या समोर आहेत ती, आणि ही जर करू शकलो तर आपण या तालुक्यामध्ये अजून अनेक काय करू शकतो. मला पूर्ण माहिती आहे की करंज आपल्या देवीच्या इथून मागचा जाणारा रस्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. काळजी करू नका, येत्या काळामध्ये हे हा जो इथे ट्रॅफिक होतो याच्याकरता लवकरात लवकर आपल्याला सोल्युशन काढावं लागेल, कारण येणारं ट्रॅफिक असं थांबणं हे आपल्या कोणालाच परवडणारं नाही आहे. लवकरात लवकर तो मागचा मार्ग मोकळा करूया आणि तो आपल्या बंदरापर्यंत जाईल याची काळजी घेऊया. मित्रांनो, येत्या काळामध्ये ही निवडणूक परवा आहे बुधवारी, तुम्ही सर्वजण पुन्हा एकदा आशीर्वाद द्याल, कमळावर बटन दाबाल, मला विधानसभेत पाठवाल, ही विनंती करायला ही सभा आहे. आणि माझी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे की पुन्हा एकदा पाच वर्ष विकासाचं राजकारण करूया. माझं गाव आहे, इथून आता जर अटल सेतू झालाय, माझ्या गावातून एक हायवे होतोय, तो आठ पदरी आहे, त्याचं लँडिंग कुठे आहे ते मी प्रेझेंटेशन देणार आहे. मला राजकारण याचं करायचं नाही आणि तो प्लॅन सर्व तयार आहे. येत्या काळामध्ये आपण तो म्हणजे रेवस करंजा ब्रिजचं प्रेझेंटेशन या जवळ ठेवूया. त्याच्यामुळे कोणाचंही नाहीतर लगेच उद्या चालू करतील. महेश बालदींमुळे तुमची दहा घरं उठणार आहेत, झाली ते दहा घरांच्या मतांच्या मागं हे वाटोळं करतील. कोणालाही घराचं कौल सुद्धा, एक वीट सुद्धा तुम्हाला पूर्ण आपल्या त्या प्रकल्पाकरता जाऊन देणार नाही, पूर्ण मोबदला मिळण्याशिवाय, हे तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. नाहीतर त्याचा आपल्याला काय नाही, ते घरा जातील, तुमचे पैसे जातील, सुरुवात करतील. यांना ज्यांना काय करता येत नाही त्यांना हे असं उलटं राजकारण करण्याची फार हौस असते. पण आपल्याला सकारात्मक राजकारण करायचंय, हे राज्याला विकसित राज्य म्हणून घेऊन जायचंय. मित्रांनो, मतांचं काय, आपण तेरा हजार मतांनी लोकसभेला मागे होतो. अहो यंदा तर लाडक्या बहिणीच पूर्ण करतील बाय राहिलेला कोटा. पंधराशे रुपये आले की नाही? आता एकवीसशे येणार आहेत. ज्यांनी केले ते बघा, आलेत तरी माना खाली घालू नका. तो मॅसेज आल्यानंतर आनंद वाटतो की नाही? लगेच बहिणीला, शेजारी सगळ्यांना सांगतात मला आले, तुझे आले की नाही. अहो ते पंधराशेचे एकवीसशे केलेत, पंचवीस हजार रुपये वर्षाला होणार आहेत. पाच वर्षामध्ये सव्वा लाख रुपये देणाऱ्या भावाला देणार आहात की ही योजना बंद करणाऱ्या सावत्र भावाला मत देणार आहात? हाच माझा सवाल आहे. तीन सिलेंडर आता टाळ्या वाजवल्या, पूर्ण हिशोब सांगितल्यावर पंधराशेवर नाही वागवला, एकवीसशेवर नाही वागवला, पूर्ण हिशोब सांगितल्यावर सव्वा लाख दिसले. अहो या पैशाचं हे मूल्य एकवीसशे रुपये घरात आल्यानंतर सर्वसामान्य घरामध्ये किती त्याचा सपोर्ट मिळतो हे उद्धवजी तुम्हाला मुंबईत बसून कळणार नाही. हे जो एअर कंडिशन रूममध्ये जन्मलेले, सोन्याचा चमचा लावलेले, यांना याचं महत्त्व नाही. या त्या एकवीसशे रुपयाचा एका मध्यमवर्गीय कुटुंबाला किती सपोर्ट होतो, किती त्याचा आधार होतो, हे ज्याला गरिबी बघितली त्यांना माहिती होतं. आणि त्याच्यामुळे हे काय, त्याच्यावर किती टाका टीका, त्याच्यावर कोर्टात गेले, ती योजना बंद करण्याकरता गेले. आपल्याला या योजना पूर्ण करायच्या आहेत. आणि पुढच्या काळामध्ये शेतकरी वीज माफी असेल, अनेक विषय आपल्याला हाताळायचे आहेत. त्याच्यामुळे राज्य महंत सांगून गेले, स्वतः आले बिचारे पाठिंबा द्यायला. एक वंजारा समाजाचे फार मोठे संत आहेत. तर येत्या काळामध्ये तुम्ही मला मतदान करा, पुन्हा एकदा आपली विकासाची गाडी अशीच जोरात जाऊन द्या. न्यायची आहे की नाही विकासाची गाडी? मतं देणार की नाही कमळाला? महेश बालदींना पुन्हा विधानसभेमध्ये पाठवणार की नाही? धन्यवाद. एवढ्या जोरात बटन दाबा की करंट इथून लागला पाहिजे, तो डायरेक्ट तिकडे तळ्याच्या काठी.
जोरदार टाळ्या,
लक्षात ठेवा.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत साहेबांना पुन्हा एकदा निवडण्यासाठी.
उरण विधानसभा महायुतीचे उमेदवार महेश बालदी यांना भरघोस मतांनी निवडून आणू.
साहेब, मी एक नक्की जाहीर करेन की तुमच्या शब्दामध्ये ही हनुमंताची ताकद आहे.
काम दमदार म्हणूनच महेश बालदी पुन्हा आमदार.
हनुमंताचं मंदिर इथे आहे आणि द्रोणागिरी इथे आहे.
महेश बालदी Once more.
नक्कीच जेव्हा लक्ष्मणाला बाण लागला होता आणि मूर्छित पडला होता, हनुमंतानं द्रोणागिरीवरून संजीवनी आणली. आज या मच्छीमारां बांधवांसाठी, या मच्छीमारा बांधवांसाठी तुम्ही ही जेटी, हे बंदर बांधलं, ही संजीवनी आहे, ही जीवदानाची संजीवनी आहे. अगदी मनापासून आभार. नक्की सगळ्यांना विनंती आहे, उद्या उरणमध्ये सभा आहे, सगळ्यांनी सभेसाठी यायचं आहे. लाडक्या बहिणी, सहा वाजता, सहा वाजता यायचं आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत त्यांच्या आवाजामध्ये आणि कामामध्ये.
उद्या देशाचे रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी हे साडेसात वाजता आपल्याकडे उरणला सभेला येणार आहेत. जरा कृपया सगळ्यांनी साडेसातला आपल्या स्वप्नातील रेल्वे उरणात मोदींमुळे आली, आता ती स्वप्नातली व्हीटीपर्यंत जाऊन द्या. वीस रुपयात व्हीटीपर्यंत जाणारी दुसरी कुठली व्यवस्था नाही, ज्याच्यामुळे माझ्या इथला विद्यार्थी जातो, वैद्यकीय क्षेत्राकरता जातो, रोजगार कामाकरता जातो, माय माऊली जाते. ह्या सगळ्यांकरता उद्या नक्की त्यांना ऐकायला या आणि हा देश विकासाच्या दृष्टीने कुठे चाललाय ते बघायला नक्की या, ही पुन्हा एकदा विनंती. धन्यवाद. आणि आज ज्यांनी प्रवेश केला त्या सर्वांचं पुन्हा भारतीय जनता पक्षात स्वागत करतो. आज हरेश्वर नाखवा, रवींद्र नाखवा आणि सर्व सहकारी जे भारतीय जनता पक्षामध्ये आले त्यांचं पुन्हा सांगतो, खांद्याला खांदा लावून काम करूया. राज्य आणि देश पुढे नेण्याकरता तुमच्यासोबत मी तुमच्यासोबत आहे, सोबत जाऊया. बोला जय श्रीराम.
धन्यवाद. अगदी मनापासून आभार मानेन. आजच्या या सभेला रंग आणण्याचं काम या सगळ्या मतदारसंघाने केलेलं आहे. आपली हजेरी आणि खऱ्या अर्थाने या हजेरीचं प्रतीक म्हणजेच महेश बालदी साहेब, आप आगे बढ़ो फिर हम आपके साथ है.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून उरण विधानसभा महायुतीचे उमेदवार महेश बालदी यांना भरघोस मतांनी निवडून आणू.
आपला असाच जर विकास हवा तर महेश बालदी साहेबांनाच पुन्हा आमदार पदासाठी निवडून द्यायला पाहिजे आणि म्हणूनच हे हक्कानं सांगतोय, याची पावती तुम्हा सगळ्यांच्या उपस्थितीनं मिळते.
काम दमदार म्हणूनच महेश बालदी पुन्हा.
अरे संघर्ष योद्धा तो जनतेचा सेवक, काम करतो दम.
मनापासून आभार मानतोय. धन्यवाद.